सार्थ श्री दासबोध दशक पंधरावा समास पाचवा चंचळ लक्षण. श्रीराम दोघायसी तीन चालती गुणी अष्टधा प्रकृती अर्धोर्ध सांडून वर्तती इंद्रफणी ऐसी. पण तोंडे भक्षितो पण जा मूल बापास मार्यो जा चुकार्या गेला राजा चौघा जणांचा. देव देवालयामध्ये लपाला देऊळ पूजिता पावे तयाला सृष्टीमध्ये ज्याला त्याला ऐसेची आहे. दोन्ही नामे कास पडिली लोकीने मस्त कल्पिली विवेके प्रत्यय पाहिली तो एकची नाम नाही पुरुष नावनिता. लोकी कल्पिले तत्वता तयाचा बरा शोध घेता काहीच नाही. स्त्री नदी पुरुष खळाळ ऐसे बोलती सकळ विचार पाहता निवळ देह नाही. आपण आपणास कळेना पाहू जाता कळेना कशास काहीच मिळेना उदंडपणे. एकलाची उदंड झाला उदंडची एकला पडिला पण असी आपला गलबला सोसवेना. एक सोन फुटी पडिली फुटी असोन स्थिती एकली विचित्र कळा पैसावली प्राणी मात्री. वल्लीमध्ये जलसंचरे कोरडे पण हे वावरे बोले वाचून न थिरे काही केले. झाडामध्ये केली आळी झाडे धावती निराळी कित्येक झाडे अंतराळी उडोन जाती. भूमीपासून वेगळी झाली परिते नाहीत वाळली निराळीच बळावली जेथ तेथे. देवाकरिता चालती झाडे देव नसता होती लाकडे निटची आहे कुवाडे सर्वथा नव्हे. झाडापासून झाडे होती तेही अंतरिक्ष जाती मुळाने भेदली जगती कदापि नाही. झाडास झाडे खात पाणी घालून पाळिली प्रतिदिनी बोलकी झाडे शब्दमथनी विचार घेती. होणार ते तुके आधीच झाले मग कल्प कल्पून बोलिले जाणतयासी समजले सकळ काय. समजले तरी उमजेना उमजले तरी समजेना प्रत्यय विण अनुमानेना सकळ काही. सर्वत्रांचा वडील कोण हेची पहावी ओळखण भेटे आपणास आपण जगदांतरे. अंतरनिष्ठांची उंच कोटी बाहेर मुद्द्याची संगती खोटी मूर्ख काय समजेल गोष्टी शहाणे जाणती. अंतरे राखता राजी भलत्यास भलताच नवाजी अंतरे न राखता भाजी मिळणार नाही. ऐसे वर्तते प्रत्यक्ष लक्ष लावावे लक्ष दक्षास भेटता दक्ष समाधान होत. मनास मिळता मन पाहुणे ती निरंजन चंचल चक्र उल्लंघून पैलाड जात. एकदा जाऊन पाहून आले मग ते सन्निध देखले धर्म चक्षी चर्मचक्षी लक्षिले नवचे कदा.
नाना शरीरे चंचळ अखंड करी चळवळ परब्रह्म ते निश्चळ सर्वांठाई. चंचळ धावे एकीकडे ओस पडे दुसरेकडे चंचळ पुरे सर्वांकडे हे तो घडेना. चंचळ चंचळास पुरे ना अवघे चंचळ विवरेना निश्चळ पार अनुमाना कैसे येत. गगनी चालिली हवावी कैसी पावेल पार पदवी जाता मधेची विझावी हा स्वभावची तिचा. मनोधर्म एकदेशी कैसा कळील वस्तुसी निर्गुण सांडून पेसी सर्व ब्रह्म म्हणे. नाही सारा सार विचार तेथे अवघा अंधकार खरे सांडून खोटे पोर नेण ते घेत. ब्रह्मांडाचे महाकारण तेथुने पंचीकरण महावाक्याचे विवरण वेगळे असे. महत्तत्व महद्भूत तोच जाणावा भगवंत उपासना हे समाप्त येथून झाले. कर्म उपासना आणि ज्ञान त्रिकांड वेद हे प्रमाण ज्ञानाचे होते विज्ञान परब्रह्म. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे चंचल लक्षण निरूपण नाम समास पाचवा. श्रीराम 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 श्री.